आढळराव हा घ्या पुरावा असे म्हणत आता शब्दाचे पक्के असाल तर माघार घ्याच. त्याचसोबत मतदारसंघाच्या ज्या मायबाप जनतेने तुम्हाला पंधरा वर्ष संधी दिली त्यांची माफी मागा असे म्हणत अमोल कोल्हेंनी आढळरावांवरती पुन्हा एकदा निशाणा साधला. पाहूयात ते नेमके काय म्हणतात.
जय शिवराय. माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी काल मला एक आव्हान दिलं होतं आणि त्या आव्हानात त्यांनी असं म्हटलं होतं की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी पंधरा वर्ष सातत्यानं ज्यांना निवडून दिलं त्यांनी कदाचित आपल्या कंपनीचं उखळ पांढरं होण्यासाठी संरक्षण खात्याविषयीच जास्तीत जास्त प्रश्न मांडले का, असा जो एक माझा प्रश्न होता. यावर त्यांनी दावा केला होता की असा कुठलाही पुरावा दाखवा, मी निवडणूक सोडून देतो आणि त्यासाठीचाच पुरावा घेऊन आलोय. फक्त ट्रेलर आहे, अजूनही सांगतो हा ट्रेलर आहे. सात एप्रिल दोन हजार सतरा रोजी पाणबुड्यांच्या विषयी, वॉरशिप विषयीचा विचारलेला प्रश्न आहे आणि मला खरंच हा हे कुतूहल आहे की जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, भोसरी असेल, हडपसर असेल, शिरूर हवेली असेल, यामध्ये कुठेही वॉरशिप्सचा, पाणबुड्यांचा कुठेही संबंध येत नाही. पण त्यामध्ये विचारलेला एक प्रश्न फार महत्त्वाचा आहे. त्यांनी त्याचे डिटेल्स विचारलेले आहेत, त्यामध्ये मी प्रश्न क्रमांकही सांगतो, फाईव्ह सिक्स थ्री फाईव्ह, सात एप्रिल दोन हजार सतरा. आणि माननीय माजी खासदारांनी याचं जनतेला उत्तर देणं गरजेचं आहे, कारण जनतेनं आपल्याला शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी हे केलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे काही भारतीय कंपन्यांनी याविषयी नापसंती दाखवलेली आहे. आणि मग डायनालॉग नावाची जी कंपनी आहे, या डायनालॉग कंपनीच्या आपण जर वेबसाईटवर गेलात आणि त्या वेबसाईटमध्ये त्यांचे टर्नकी प्रोजेक्ट जर बघितले तर त्यामध्ये टॉर्पेडो फायरिंग सिस्टीम नावाचा एक टॅब आपल्याला बघायला मिळतो. याचाच अर्थ हे कॉम्पोनंट्स डायनालॉग सप्लाय करते का, आणि त्याचवेळी ज्यांची ही कंपनी आहे ते आपल्या खासदारकीचा फायदा किंवा गैरफायदा घेऊन याविषयी भारतीय कंपन्यांच्या इन्व्हॉल्वमेंटविषयी प्रश्न विचारतात. उत्तरादाखल state of the art indigenous weapon sensor package हे त्यामध्ये फिट केलं जाणार आहे असं सांगितलं जातं. सात एप्रिल दोन हजार सतराचा हा प्रश्न आहे. आणि त्यानंतर पुन्हा तेरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, तेरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला शिरूर लोकसभा मतदारसंघाचे त्यावेळचे खासदार माननीय शिवाजीराव आढळराव पाटील हा प्रश्न उपस्थित करतात. त्यामध्ये परवा शिवाजीदादांनी असं सांगितलं की ही अत्यंत गोपनीय माहिती आहे, पण ही पब्लिक डोमेनमध्ये असलेली माहिती आहे आणि या शिप्स कुठे बांधल्या जात आहेत हाही प्रश्न त्यांनी विचारला यामध्ये. मग ही गोपनीय माहिती नव्हती का? आणि या शिप्स कुठे बांधल्या जात आहेत यामध्ये पुन्हा त्यांनी असा सब क्वेश्चन जो विचारले त्यामध्ये Indian companies have shown their displeasure आणि पुन्हा ते विचारतात, steps taken by union government to involve Indian companies. म्हणजे सरकार काय स्टेप्स घेत आहे भारतीय कंपन्यांना या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याचं. हे कोण विचारतं? तर एका अशा कंपनीचा मालक विचारतो, अशा कंपनीशी संबंधित व्यक्ती विचारते ज्या कंपनीचा एक कॉम्पोनंट, हे कुठले कॉम्पोनंट टेक्निकल, त्यांनी खरं तर याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. पण या वॉरशिप्सला काही कॉम्पोनंट सप्लाय करणाऱ्या कंपनीची व्यक्ती शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना प्रश्न विचारते की यामध्ये गव्हर्नमेंटने कुठली पावलं उचललेली आहेत या इंडियन कंपनीजना इन्व्हॉल्व्ह करण्यासाठी. आणि त्याचं उत्तराखा दाखल पुन्हा येतं, induction of the ship with large indigenised component, तेरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. त्यामुळे मला असं वाटतं जर शब्दाचे माननीय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव जर शब्दाचे पक्के असतील तर त्यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला याचं उत्तर देणं गरजेचं आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आपल्याला तीन टर्म जेव्हा निवडून दिलं होतं, हे तीन टर्म निवडून दिलं जात असताना पंधरा वर्षामध्ये एकही मोठा प्रोजेक्ट शिरूर लोकसभा मतदारसंघाला आला नाही. परंतु या प्रश्नांच्या माध्यमातून नेमका कोणता प्रोजेक्ट कोणत्या कंपनीला मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न होता याचं उत्तर त्यांनी देणं गरजेचं आहे. आणि मी जसं म्हणालो तसं हा फक्त ट्रेलर आहे. या संदर्भातले संरक्षण खात्याविषयी विचारलेले हे एवढे प्रश्न आहेत, हे एवढे प्रश्न आहेत. हा पिक्चर अजून बाकी आहे आणि त्यामुळे हा पिक्चर जो बाकी आहे याचं उत्तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेकडं पुन्हा दोन हजार चोवीस साठी मत मागण्यासाठी जाताना याचं उत्तर देणं गरजेचं आहे. आणि जे आव्हान त्यांनी दिलं होतं हे सगळे पुरावे आहेत, हे पुरावे आहेत. मी फक्त दोन प्रश्न वाचून दाखवले. या पुढच्या काळामध्ये जर आपल्याकडून उत्तर आलं नाही तर या संदर्भातले इतरही प्रश्न मी वाचून दाखवू शकतो. मी आपल्याला तारखाही सांगून ठेवतो, कदाचित त्यांना त्याचा फायदा होईल. सतरा मार्च दोन हजार सतरा, नऊ डिसेंबर दोन हजार सोळा, त्यानंतर सव्वीस डिसेंबर दोन हजार अठरा, हे सगळे प्रश्न आहेत. अजून आधीच्या लोकसभांना विचारलेले प्रश्न अजूनही ह्यामध्ये सगळे पुरावे ठेवून तुम्हाला हे प्रश्न विचारतोय. त्यामुळे या प्रश्नांचं उत्तर आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला देणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आता तरी ही नैतिक जबाबदारी स्वीकारून जे तुम्ही आव्हान दिलं होतं, मी पुरावे समोर ठेवलेत, आता तुम्ही उत्तर द्यायचं आहे की आता तुम्ही जसं म्हणाला होतात त्या पद्धतीनं तुम्ही शब्दाला पक्के आहात का, त्याप्रमाणे तुम्ही आता निवडणुकीतून माघार घेणार का? आणि त्याही पलीकडे जाऊन ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं तब्बल तीन टर्म तुम्हाला विश्वासानं निवडून दिलं होतं, त्या शिरूर लोकसभा मतदारसंघातले प्रश्न मांडण्याऐवजी शिरूर लोकसभा मतदारसंघात एक मोठा प्रोजेक्ट आणता आणण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीचे कुठल्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी तुम्ही सातत्याने हे डिफेन्सचे प्रश्न विचारले. हा फार महत्त्वाचा मुद्दा आणि महत्त्वाचा प्रश्न मी शिवाजी दादांसाठी उपस्थित करतो आणि पुन्हा एकदा त्यांना आवाहन करतो, तुम्ही जे आव्हान दिलं होतं त्यानुसार मी पुरावे समोर ठेवलेत, आता तुम्ही शब्दाला जागता का तुम्ही सांगा. जय शिवराय.